Indulkar Maharaj, माझं जगणं मुश्किल, मी कीर्तन सोडणार. कधी साधेपणाचा उपदेश करणारा भक्तांच्या मनाचा राजा, पण हा व्हिडिओने एका कपड्याच्या कमेंटने त्यांचं जगणं मुश्किल होईल असा विचार कोणाला आला होता का? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण बोलणार आहोत indulkar maharaj आणि सोशल मीडियावर सुरू झालेल्या त्या ट्रोलिंगच्या वादळाबद्दल. महाराज, माणूस नालायक असावा, पण किती? माझ्या मुलीवर का बोलता? आजची गोष्ट फक्त न्यूज नाही, तर एका वडिलांच्या वेदनेची, एका कीर्तनकाराच्या प्रतिष्ठेची आणि सोशल मीडियाच्या क्रूर चेहऱ्याची खरी गोष्ट आहे. इंदुलकर महाराजांची मुलगी, घरात आनंदाचा क्षण, साखरपुड्याचा दिवस, नात्यात आनंद, फोटोज, व्हिडिओज अगदी नॉर्मल चाललं होतं. पण आजकालचा ट्रेंड काहीही व्हायरल होऊ शकतात आणि झालंच. महाराजांच्या मुलीचे साखरपुड्यातले कपडे, ज्यात काही लोकांना ट्रिगर मिळालं. कपडे, खर्च, मेकअप यावर ट्रोलिंग सुरू झालं. काही लोकांनी टीका करायला काही कारण लागत नाही. कमेंट्स येऊ लागल्या, आहात कोणी उपदेशक, लग्नात इतका खर्च का? साधेपणाचा उपदेश करणारा मुलीचा साखरपुडा इतका शाही, कपडे एवढे महाग का? अगदी अशा प्रकारच्या कमेंट्स पासून. कमेंट करणाऱ्यांना हेच कळत नाही, हा कोणत्याही बापाचा खाजगी क्षण आहे. दिवस जात होते, ट्रोलिंग वाढत होतं आणि महाराज मनातून तुटत होते. आणि मग एका कीर्तनात महाराज फुटले. त्यांच्या शब्दांनी सभा मंडपात शांतता पसरली. महाराज म्हणाले, मला सांगा, तुमच्या मुलीवर कोणी कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल? कपडे कोण घेतात, नवरदेव की मुलीकडचे? मग एवढ्या छोट्या गोष्टीवर माझ्या मुलीला का टार्गेट करता? माणूस नालायक असावा, पण किती असावा? हे बोलताना ते जणू वडिलांच्या वेदनेने तुटलेले दिसले. कीर्तनात पहिल्यांदाच त्यांनी असं भावनिक होऊन बोलणं अनेकांनी पाहिलं. कीर्तनाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि दोन गट तयार झाले. गट एक, महाराजांचा समर्थक बाप म्हणून बोललं, पोटचे पोरं लोकांना मर्यादा पाळाव्यात असे कमेंट्स आले. गट दुसरा, टीकाकार साधेपणाचा उपदेश आणि शाही साखरपुडा दुहेरी चेहरा असे आरोप आले. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय, महाराज बरोबर का सोशल मीडिया? आणि या वादामुळे महाराजांनी काही क्षण असंही म्हटलं, कीर्तन सोडावं का असा विचार करतोय. इथे मुद्दा कपडे, खर्च, साखरपुडा हाच नव्हता, तर मुद्दा आहे सोशल मीडियात कोणालाही कोणाच्या खाजगी जीवनावर बोलण्याचा अधिकार आहे का? पब्लिक फिगर म्हणजे त्यांच्या मुलाचं जगणं ही पब्लिक प्रॉपर्टी का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आनंदाच्या क्षणावर लोकांचा दुखवणारा विनोद किती योग्य आहे? महाराजांनी अद्याप अंतिम निर्णय दिलेला नाही, पण त्यांनी दिलेला संदेश स्पष्ट आहे, व्यक्तीवर नव्हे विचारांवर चर्चा करा. आणि त्यांच्या शब्दाने हजारो लोकांचे डोळे उघडले. एक बाप, एक समाजप्रेमी कीर्तनकार आणि सोशल मीडियाचं जाळं. हा वाद कधी कमी होईल की अजूनही पेटेल हे पुढचे काही दिवसातच सांगतील. पण लक्षात ठेवा, कमेंट करायला एक सेकंद लागत नाही, पण तीच कमेंट कोणाच्या मनावर कायमची जखम करू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकांवर नाही, त्यांच्या विचारांवर बोला. धन्यवाद.